फ्रान्समध्ये एक इतिहास घडलाय. फ्रान्सला त्यांचे पहिले समलिंगी पंतप्रधान मिळालेत. इतकंच नाही तर ते फ्रान्समधील आत्तापर्यंतचे सर्वात तरुण पंतप्रधान आहेत. gabriel attal असं त्यांचं नाव असून ते चौतीस वर्षांचे आहेत. फ्रान्समध्ये अलीकडे झालेल्या जनमत सर्वेक्षणानुसार ते देशातले सर्वात लोकप्रिय राजकारण्यांपैकी एक आहेत. सरकारी प्रवक्ता ते थेट पंतप्रधान पदापर्यंत बाजी मारणं आणि तेही एवढ्या कमी वेळेत हे सोपं नाहीये, पण अटल यांनी ते करून दाखवलं. कसं केलं, कोण आहेत हे gabriel attal, जाणून घेऊया. वयाच्या सतराव्या वर्षी अटल यांनी राजकारणात प्रवेश केला. यासाठी त्यांनी सोशलिस्ट पार्टीची निवड केली. दोन हजार सतरामध्ये ते संसदेत निवडून आले आणि एका वर्षानंतर तरुणांसाठी राज्य सचिव म्हणून सरकारमध्ये सामील झाले. पण ते प्रकाश झोतात आले ते कोरोना काळात. कोविड नाईन्टीन महामारीच्या काळात त्यांना सरकारी प्रवक्ते म्हणून नियुक्त करण्यात आलं होतं. त्यावेळी ते फ्रान्सच्या राजकारणातील एक लोकप्रिय चेहरा बनले. नंतर दोन हजार अठरामध्ये अर्थ मंत्रालयात कनिष्ठ मंत्री म्हणून त्यांची नेमणूक झाली. याचवेळी अटल हे समलिंगी आहेत हे पहिल्यांदा समोर आलं. त्यांच्या एका शाळेतील मित्रानंच ही माहिती सर्वांना दिली होती. त्यावेळी अटल हे फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांचे माजी राजकीय सल्लागार स्टेफेन सेजॉर्न यांच्यासोबत रिलेशनशिपमध्ये होते. मात्र त्यांची अशी ओळख पुढे आल्यानंतर सुद्धा त्यांची लोकप्रियता कमी झाली नाही. त्यांचं काम आणि त्यांच्यावर असलेल्या विश्वासामुळे पुढे काही काळातच म्हणजेच जुलै दोन हजार तेवीस मध्ये शिक्षण मंत्री पदाची त्यांना जबाबदारी देण्यात आली. शिक्षण मंत्री म्हणून नियुक्ती झाल्यानंतर अटल यांनी खूप महत्त्वाचं पाऊल उचललं. त्यांनी राज्यातील शाळांमध्ये मुस्लिम अबाया ड्रेसवर बंदी घातली. यामुळे असं झालं की डाव्या विचारधारेचे असून सुद्धा या निर्णयामुळे ते पुराणमतवादी मतदारांमध्ये सुद्धा लोकप्रिय झाले. त्यानंतर आता त्यांची नियुक्ती थेट पंतप्रधान पदासाठी करण्यात आली आहे. फ्रान्सच्या पंतप्रधान एलिझाबेथ बोन यांनी सोमवारी आठ जानेवारीला आपल्या पदाचा राजीनामा दिला. एलिझाबेथ यांची मे दोन हजार बावीस मध्ये देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती करण्यात आली. या पदावर पोहोचणाऱ्या त्या फ्रान्सच्या दुसऱ्या महिला पंतप्रधान होत्या. जवळपास दोन वर्ष एलिझाबेथ या पदावर होत्या, पण इमिग्रेशनच्या मुद्द्यावरून वाढत्या राजकीय तणावामुळे त्यांना राजीनाम्याचा निर्णय घ्यावा लागला. यानंतर गॅब्रियल यांच्यासोबतच इतरही अनेक नावं पंतप्रधान पदाच्या शर्यतीत सामील झाली होती. मात्र मंगळवारी नऊ जानेवारीला गॅब्रियल यांच्या नावाची औपचारिक घोषणा राष्ट्राध्यक्ष मॅक्रॉन यांनी केली आणि फ्रान्समध्ये इतिहास घडला.
एकतर पहिले समलिंगी पंतप्रधान आणि दुसरं म्हणजे आतापर्यंतचे सर्वात तरुण पंतप्रधान फ्रान्सला मिळाले. याआधी लॉरेंट फॅबियस यांच्या नावावर सर्वात तरुण पंतप्रधान नावाचा विक्रम होता. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये वयाच्या सदोतीसाव्या वर्षी फ्रँकोइस मिटरँड यांनी त्यांना पंतप्रधान म्हणून नियुक्त केलं होतं. फ्रान्समधील माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार दोन हजार तेवीस मध्ये पेन्शन आणि इमिग्रेशन सुधारणांमुळे राष्ट्राध्यक्ष मॅक्रॉन यांच्या पुढील आव्हान वाढलं होतं. तसंच मॅक्रॉन यांना युरोपियन संसदेच्या निवडणुकीपूर्वी त्यांच्या दुसऱ्या जनादेशात काही नवे बदल करायचे होते. शिवाय एलिझाबेथ यांच्यासोबत त्यांचे काही मतभेद सुद्धा होते आणि त्यामुळेच एलिझाबेथ यांना हटवून नव्या पंतप्रधानांना संधी देण्यात आली आहे. फ्रेंच राजकीय व्यवस्थेनुसार पंतप्रधानाची नियुक्ती राष्ट्राध्यक्षाद्वारे केली जाते आणि ते संसदेला जबाबदार सुद्धा असतात. त्यानुसारच मॅक्रॉन यांनी अटल यांची नियुक्ती केली आहे. देशांतर्गत धोरणाची अंमलबजावणी, विशेषतः आर्थिक उपाययोजना आणि मंत्रिमंडळामध्ये समन्वय साधण्याची जबाबदारी अटल यांच्यावर असणार आहे. तर अटल यांना बोर्डात आणल्यामुळं जूनमध्ये होणाऱ्या युरोपियन संसदेच्या निवडणुकीपूर्वी मॅक्रॉन यांच्या लोकप्रियतेला चालना मिळेल असं सुद्धा राजकीय तज्ज्ञ सांगतात. त्यामुळंच खरंच या निर्णयामुळे कोणते बदल फ्रान्समध्ये होत आहेत हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.